नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे आणि सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करत आहे मी. तर हे बघा, आपण ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर गळा उंची जी आहे ती मी 12 इंच घेतलेली आहे. म्हणजे हा जो ब्लाऊज आहे 44 साईजचा आहे आणि उंची जी याची आहे 17 इंच उंची आहे. त्याच्यामुळं गळा रुंदी जी आहे मी 2.5 इंच के दिलेली आहे. आणि हे बघा, खालच्या साईडनं पण 2.5 इंचच घेतलं आणि गोल गळा आखून घेतला. आता आपण गोल गळ्यावरती ही डिझाईन बनवणार आहोत. तर साईडनं मी 1.5 इंचावरती एक मार्क करून बघा, असा 1.5 इंचावरती असा चौकोन बनवून घेतला आणि त्याला असा गोल शेप दिलेला आहे. जसा आपण आतल्या साईडनं गोल आकार दिलेला आहे गळ्याला, तसाच आपण हे बाहेरच्या याला पण तसाच गोल आकार दिलेला आहे. आता हे असा मी आकार दिलेला आहे गळ्याला, कारण आपण गोल गळ्यावरती डिझाईन बनवणार आहोत. आणि हा जो ब्लाऊज आहे तर काठापदराच्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि याचे जे काठ आहे ना, तर आपण ह्या डिझाईनसाठी काठ यूज करणार आहोत. तर हे बघा, मी अस्तरवरती आखला होता अगोदर. आता तुम्हाला मेन कपड्यावरती पण मी असं आखून दाखवते. साईडनं जे आहे तर आपण 1.5-1.5 इंच घेतलेला आहे. त्याचा पण असा चौकोन असा आपल्याला बनवून घ्यायचा आणि नंतर त्याला पण बघा असा आकार देऊन घ्यायचा. आता आपण याला काय करायचं बघा, कट करून घ्यायचा आहे. हा जो गळा आपण आखलेला आहे तो गळा कट करून घ्यायचा आणि हा जो आहे तर हा पण कट करून घ्यायचा बघा. आणि आपल्याला हा जो आहे पार्ट तर हा आपल्याला डिझाईनसाठी लागणार आहे. आपण याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्याच्यासाठी आपण असा कॅनव्हास पेपर घ्यायचा. आपल्याला हा कॅनव्हास पेपर लागणार आहे, त्याच्यामुळं असा कॅनव्हास पेपर घ्यायचा आणि असं हे आखून घ्यायचं आहे आपल्याला कॅनव्हास पेपरवरती, कारण आपल्याला याच्यामध्ये मार्जिन पण आपण सोडणार आहोत. त्याच्यामुळं असा कॅनव्हास पेपरवरती हे ठेवून त्याला व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. तर आपल्याला मधल्या साईडनं जे आहे तर हे बघा, मधल्या साईडनं आपण कुठंही आपल्याला वाढवायची गरज नाही. एकदम व्यवस्थित असा आपला आकार बसला पाहिजे असं ठेवून घ्यायचं त्याच्यावरती.
हे बघा, आतल्या साईडनं आपल्याला जसं आहे तसं आपल्याला आखून घ्यायचं आहे. थोडासा समोर कशामुळं घेतला की आणि हे साईडनं जे आहे आपल्याला मार्जिंगसाठी घेतलेलं आहे मी, कारण आपलं शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं आपण तसं मार्जिंगसाठी थोडंसं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता हा जो आहे तर मधला हा जो भाग आहे तर हा कट करून टाकायचा. आणि हा जो साईडचा आहे तर आता आपण याला हे जे आहे तर आपण याच्यापासून डिझाईन बनवायची आहे आपल्याला. आता याचे दोन भाग करून घ्यायचे वेगवेगळे. आणि हा जो आहे तर हा साडीचा काठ आहे बघा, तर हा खालच्या साईडचा काठ असल्यामुळं थोडासा छोटा काठ आहे, तर आपल्याला हा डिझाईनला पुरणार नाही. त्याच्यामुळं आपण काय केलं, थोडंसं जॉईंट मारला त्याला आणि जॉईंट मारून असं कॅनव्हासवरती ते काठावरती कॅनव्हास आपण असा चिटकून घेतला आहे प्रेसच्या साहाय्याने प्रेस करून. आता हा जो आहे तर हा अस्तरचा कपडा आहे, तर याच्यावरती जे आहे ना तर याच्यावरती आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे, कारण आपली आतल्या साईडनं पण व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसली पाहिजे. त्याच्यामुळं आपण काय करायचं, असं अस्तरवरती ठेवूनच त्याला हे करायचं, कट करायचं. तर मग अस्तर लावल्यामुळं काय होतं, आतल्या साईडनं पण एकदम व्यवस्थित अशी आपली फिनिशिंग येते. हे बघा, असं कैचीचे जे आहे ना असे कट मारायचे. कट मारल्यामुळं काय होतं, एकदम व्यवस्थित मध्ये असं पलाटलं जातं. आणि त्याच्यावरतून जे आहे तर वरतून अशी दापटीप मारून घ्यायची, किंवा तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस पण लावू शकता, पण मी लेस नाही वापरणार आहे, कारण अशी मी याला हे जे आहे तर अशी वरतून दापटीप मारून घेणार आहे. आता अशी साईडनं जे आहे तर आपल्याला साईडनं पण अशी टीप मारून घ्यायची. आणि जो आपण एक्स्ट्रा अस्तरचा कपडा सोडलेला होता ना तो असा फोल्ड करून वरती घ्यायचा, जेणेकरून की आतल्या साईडनं व्यवस्थित आपली फिनिशिंग दिसेल. आता इकडच्या साईडनं पण तसंच करायचं आहे आपल्याला. हे असं एकदम व्यवस्थित असं अस्तर आपलं बघून घ्यायचं आहे कसं बसतं त्याच्यावरती, आणि त्याप्रमाणे आपल्याला नंतर असं शिवून घ्यायचं आहे. आणि नंतर हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे मधला तो कपडा आपल्याला कट करून टाकायचा. याला पण त्याचप्रमाणे तसंच करायचं आहे. अशी कैची जी आहे ती अशी त्याचे असे कट मारायची कैचीनं असे क्रॉसमध्ये, आणि क्रॉसमध्ये कट मारून क्रॉसमध्ये कट मारल्या ना हे बघा आपल्याला एकदम असं मध्ये फोल्ड करायला इझी होतं, कारण तो जो कपडा आहे तो मध्ये फोल्ड एकदम व्यवस्थित होतो, बाहेर येत नाही.
इकडच्या साईडनं पण आपल्याला त्याचप्रमाणे करून घ्यायचं आहे. तशीच वरतून अशी दापटीप मारून घ्यायची. हे बघा, अशी दापटीप मारून साईडनं पण आपल्याला असं त्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्या दोन्हीकडच्या पण साईड डिझाईन जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपल्याला गळ्यावरती याला पॅच करायचा आहे. तर हा जो आपला गळा आहे बघा, तर आता आपल्याला याला पण काय आता आपण कट केलेला होता, त्याच्यामुळं काय करायचं, याला टिप मारून घ्यायची, कारण की खालचा वरचा आणि अस्तरचा आणि मेन कपडा जो आहे तो सरकला गेला नाही पाहिजे, त्याच्यामुळं अशी टीप मारून घेतली मी अगोदर. आता आपण याच्यावरती जे आहे ना, तर मी याच्यावरती पायपिंग लावणार आहे गोल्डन कलरची. आणि ही गोल्डन कलरची जी पायपिंग आहे तर ही जी पायपिंग जी आहे ना, तर ही रेडीमेड पायपिंग आहे, किंवा तुम्ही कपड्याची पण बनवून लावू शकता किंवा तुम्हाला कपड्याची गोल्डन जर नसेल लावायची तर तुम्ही जे आपला कपडा आहे ब्लाऊजचा ती पण लावू शकता.
हे बघा, आपली अशी पायपिंग लावून झालेली आहे. तर आता आपल्याला ही पण मध्ये फोल्ड करायची आहे, त्याच्यामुळं काय करायचं, असे आपण कैचीना जे आहे ना तर असे कट मारायचे, त्याच्यामुळं काय होतं एकदम व्यवस्थित मध्ये फोल्ड होती.
पण मी गोल्डन याच्यामुळं लावली आहे की उठून दिसते आणि छान पण वाटते आणि त्यांना लेस नको होती, त्याच्यामुळं मग मी अशी गोल्डन कलरची जी आहे तर मग अशी पायपिंग मी लावून घेते याला.
आणि याच्यावरतून जर का तुम्हाला पट्टी लावायची असेल आतल्या साईडना तर ती पण तुम्ही लावू शकता. आणि आता याला काय करायचं, असा मध्ये पायपिंग अशी फोल्ड करायची आणि अशी वरतून जे आहे तर वरतून अशी टीप मारायची,
पायपिंग लावताना पण एकदम असं पायपिंगच्या याच्यामध्येच हे आले पाहिजे टीप, म्हणजे इकडे इकडं आपली मशीन सरकल्या गेली नाही पाहिजे, बरोबर सुई जी आहे ती पायपिंगला एकदम खेटून चालली पाहिजे.
जेणेकरून की एकदम व्यवस्थित अशी पायपिंग आतल्या साईडनं फोल्ड होऊन जाते.
किंवा तुमच्याकडे सिंगल दाब असेल तर तुम्ही त्या दाबना पण लावू शकता, कारण माझ्याकडे सिंगल दाब आहे पण माझा सिंगल दाब जो आहे ना तो खराब झालेला आहे.
कारण लेस लावली ना, लेस लावल्यावर पण छान वाटतं, पण काही कस्टमरला लेस नाही आवडत आहे, त्याच्यामुळं तुम्ही अशी पायपिंग वापरू शकता.
तर त्याच्यामुळं मी जो हा जो दाब आहे तर मग ह्याच दाबानं मी लावते त्याला, नाहीतर सिंगल दाबानं जरी तुम्ही लावलं ना तर छान हे होऊन जातं.
आणि आता बाजारामध्ये ह्या ज्या पायपिंग आहे ना तर वेगवेगळ्या कलरमध्ये पण भेटतात, तर तशा जरी वापरल्या तुम्ही तरी पण छान वाटतं. आणि असं कॉन्ट्रास्ट लावलं ना तर छान वाटतं. बघा, गोल्डन कलरची पायपिंग लावल्यामुळं किती व्यवस्थित आणि किती छान वाटू लागलं ते. आता ही जी डिझाईन आहे बघा, तर आपल्याला आपण जी कट केलेली होती त्याप्रमाणे आपल्याला आता अशी आखून घ्यायची आहे, कारण आपल्याला तिथून टिप मारायची आहे. जशी आपण आखवली होती आपल्याला जेवढी लागती तेवढीच आपण घेणार आहोत. आपण जो एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे तर आपल्याला तो शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा कपडा वापरला होता. आणि असं चॉकच्या साहाय्याने त्याला असं आपण मार्क करून घ्यायचं आहे की आपल्याला आता कुठून आता हे मध्ये आपण हे कुठपर्यंत आपण याला मशीन चालवायची आहे याच्यावरती. असं एकदम व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. अगोदर एक मापे व्यवस्थित येतात का ते बघून घ्यायचं, व्यवस्थित बसतंय का ते पण बघून घ्यायचं. आणि मग नंतर अशी पिन लावायची, कारण पिन लावल्यामुळं काय होतंय, सरकत नाही आहे. बरोबर जसं आपण मार्क आहे, आपलं मार्क केलेलं आहे आपण खडूना, ते प्रमाणे आपण याच्यावरती हे करून त्याला असं पॅक करून घ्यायचं. पिनाच्या साहाय्याने आपण असं पॅक करून घ्यायचं.
दोन्ही साईडनं आपण तसं करून घ्यायचं. हे बघा, एकदम व्यवस्थित आपला असा मधला असा किती छान असा गोल आकार जो आहे तो आलेला आहे. अशी व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची, कारण थोडं जरी सरकलं गेलं तर डिझाईनचा आकार पण वेगळा होऊन जातो आणि म्हणजे एकदम व्यवस्थित नाही येते. तर हीच काळजी घ्यायची असते जेव्हा आपण डिझाईन शिवतो तेव्हा. हे बघा, आता पिन जी आहे ती मी पिन काढून टाकलेली आहे आणि जसं आपला ते खडूचा आतल्या डिझाईनला मार्क केलेला आहे त्याप्रमाणे आपण आता वरतून टिप मारून घ्यायची त्याच्यावरती. आता इथं थोडंसं डबल असं लॉक करून घ्यायचं आहे. लगेच इकडच्या साईडची जी डिझाईन आहे ती शिवायला घ्यायची, म्हणजे तिच्यावरतून आपल्याला असं टिप मारायची आहे. इथं पण असं थोडंसं लॉक करून घ्यायचं. आता पिन काढून घ्यायची आणि वरतून अशी सरळ अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण जसं आखलेलं होतं त्याचप्रमाणे आपली डिझाईन एकदम व्यवस्थित अशी छान डिझाईन झालेली आहे. आणि काठ पण छोटा असल्यामुळं डिझाईन पण त्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट केलेली आहे. काठ मोठा असेल तर तुम्ही वेगवेगळे डिझाईन घेऊ शकता, पण आपण त्याच काठामध्ये छोट्या काठामध्ये पण आपण छान अशी डिझाईन बनवलेली आहे. तर अशी डिझाईन तुम्ही पण अशी डिझाईन बनवू शकता. पाठीवरचे टक्स पण मी लगेच मारून घेतले, कारण मग लगेच आपलं बॅक साईड जी आहे ती पूर्ण कंप्लीट होऊन जाते. आणि फ्रंट साईड जी आहे तर मी त्याचं जे आहे ना तर ते आपलं कट करून अगोदर शिवून ठेवलेलं आहे. आता हे बॅक साईडची डिझाईन बनवण्याचं चालू होतं माझं. कमरेला खाली पट्टी लावल्यानंतर ती पट्टी अशी मी दुमडून घेते, कारण हा कपडा अस्तरचा जो आहे डिझाईनला मी थोडा वेगळा लावला, कारण आतल्या साईडना दिसणार नाही आणि अस्तरचा कपडा आपल्याला पुरेसा अस्तरचा कपडा नव्हता, त्याच्यामुळं तुम्ही असा दुसरा जरी लावला मॅचिंग होईल असा मिळता जुळता कलर तरी पण म्हणजे आतल्या साईडना दिसणारच नाही आहे तो. आता हे बघा, अशा प्रकारे आपली डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला ह्या डिझाईनवरती आपण नॉट बसवणार आहोत. तर आपल्याला याला नॉट लावायची आहे, कारण हा ब्लाऊज जो आहे ग्रीन कलरचा आहे. आता साडीचा कलर आपल्याला माहिती नाही आहे कुठला कलर आहे, किंवा तुम्ही कॉन्ट्रास्ट साडीच्या कलरची पण ही नॉट लावू शकता, पण ब्लाऊज ग्रीन कलरचा असल्यामुळं आम्ही ग्रीन कलरच घेतलेला.